नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे दुर्दैवी हिंदूंना भारताचे नागरिकत्व मिळू लागले. मित्र, गेले 13 दिवस माझा आपल्याशी संपर्क राहिलेला नव्हता. आपल्यापैकी काही जणांनी दूरध्वनीवरून आणि यूट्यूबवरून माझी आस्थेवाईकपणानं चौकशी केली. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. माझी प्रकृती व्यवस्थित आहे. काही कारणामुळं मला हे व्हिडिओ करण्याची जी साधनं असतात त्याच्यापासून थोडं दूर जावं लागलं. मी जिथे गेलो होतो तिथेही साधनं मला उपलब्ध नव्हती, त्यामुळे मला व्हिडिओ करता आला नाही. आता मात्र खंड न पडता आपल्या भेटीला येण्याचा माझा मानस आहे आणि तसं होईल असं वाटतं. आता विषय जो आहे तो असा आहे की हे जे नागरिकता संशोधन विधेयक 2019 हे जे भारत सरकारनं लागू केलेलं आहे अधिकृतपणे, त्याचा अर्थ आपण समजून घ्यायला पाहिजे. हा विषय केवळ नागरिकता देणं एवढ्यापुरता मर्यादित नाही, तर आपल्याला हिंदू म्हणून या देशामध्ये मानानं, सुखानं आणि शांततेनं जगता येणार आहे की नाही हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जसाला लागलेला आहे आणि त्याच्यावर उत्तर शोधण्याचा प्रयत्न केंद्र सरकारनं हे नागरिकता संशोधन विधेयक आणून प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार आहे की नाही असं मी का म्हणतो पहा. आता भारताची जी फाळणी आहे त्या फाळणीचं पर्यवसान पाकिस्तान निर्मितीमध्ये झालं. पाकिस्तान निर्माण का झालं तर त्यांना मुसलमानांपैकी काहींना एक वेगळं राज्य, त्यांना हिंदूंबरोबर राहायचं नव्हतं आणि वेगळं राज्य, वेगळी सत्ता पाहिजे होती. एवढा मर्यादित अर्थ फाळणीच्या मागं नाही. 1200 वर्ष आपला जो इस्लामी प्रभुत्वाशी संघर्ष झाला तो आम्ही तुम्हाला हिंदू म्हणून जगू देणारच नाही, तो तुमचा अधिकारच नाही, तुम्ही सगळ्यांनी इस्लाम धर्म स्वीकारायला पाहिजे. इस्लाम की तलवार, इस्लाम की मृत्यू असे दोनच पर्याय आपल्याकडे उपलब्ध होते. इतका त्याला खोल अर्थ आहे. पाकिस्तान निर्माण झालं हे भारताच्या भूमीवर, हिंदू भूमीवर एक असं काहीतरी जागा आपण निर्माण करू की तिथून संपूर्ण भारताच्या मानसिकतेवर आपल्याला राज्य करता येईल आणि अखंड भारताचं अखंड पाकिस्तान करण्याच्या दृष्टीनं आपली वाटचाल, आपली घोडदौड अप्रतिहतपणे चालू राहील, हा उद्देश पाकिस्तान निर्मितीमागे आहे. त्यामुळे पाकिस्तानातल्या हिंदूंना कसलंही संरक्षण नव्हतं, कारण ते हिंदू आहेत. हाच त्यांचा सगळ्यात मोठा अपराध होता. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. श्रीप्रकाश हे आपल्याला, आपण स्वातंत्र्य आपल्याला मिळालं तेव्हा पाकिस्तानातले पहिले भारताचे उच्चायुक्त, हाय कमिशनर हे होते श्रीप्रकाश. हेच पुढे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल झाले. श्रीप्रकाशजींनी आत्मचरित्र लिहिलेलं आहे, त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की 1950मध्ये च्या सुमाराला नेहरू लियाकत अली करार, लियाकत अली हे पाकिस्तानचे पंतप्रधान होते, त्यांच्यात जो अल्पसंख्याकांविषयी संधी झालेला आहे त्याच्यात असं म्हटलेलं आहे की पाकिस्ताननं भारतातल्या अल्पसंख्याकांची चौकशी करू नये आणि भारतानं पाकिस्तानातल्या अल्पसंख्याकांविषयी म्हणजे हिंदूंविषयी चिंता करू नये आणि त्यात त्यांनी विचारपूस करू नये, ढवळाढवळ करू नये. आता पाकिस्तानने ह्या नियम पाळला नाही, ते भारतातल्या मुसलमानांविषयी नेहमी चौकशी, हस्तक्षेप सगळं करत होते. आपण मात्र पाकिस्तानातल्या हिंदूंना वाऱ्यावर सोडून दिलं. श्रीप्रकाश यांनी असं म्हटलंय की आमच्या कार्यालयात हिंदू, पर्सिक्युटेड हिंदू, ज्यांचा धार्मिक छळ होत होता, अशांच्या रांगा लागायच्या की आम्हाला न्याय द्या, आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला संरक्षण द्या, आम्हाला सुखानं जगायचं आहे. पण आपण त्यांना असं सांगत असू या करारामुळे, या संधीमुळे की तुम्ही पाकिस्तानचे नागरिक आहात, तेव्हा तुम्ही आमच्याकडे संरक्षण मागू शकत नाही. ही पार्श्वभूमी आत्ता जे नागरिकता संशोधन विधेयक मोदींनी आणि अमित शहानी आणि भाजपनी आणलेलं आहे त्याच्या मागे आहे की पाकिस्तानातल्या हिंदूंना आपण वाऱ्यावर सोडून दिलं. तुम्ही पहा, पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमध्ये स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला हिंदूंची संख्या किती होती आणि आज जवळजवळ तिथे हिंदू शिल्लक नाही आहेत. जे आहेत ते असे परागंदा झालेले आहेत किंवा अगदी पूर्णपणे खचलेले असे आहेत. पण हे लक्षात घेत नाही आहे. तुम्ही प्रतिक्रिया पहा. केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी असं विचारले की हे पाकिस्तानातले हिंदू कोण आहेत, काय त्यांचा आपला संबंध, ते पाकिस्तानात आहेत ना, मग त्यांना भारतातलं नागरिकत्व का? हे मोदी सरकार एक वोट बँकसाठी, मतपेढीसाठी हे नागरिकता संशोधन विधेयक आणते. या सगळ्या पाकिस्तानातल्या, बांगलादेशातल्या, अफगाणिस्तानातल्या हिंदूंना भारतात आणून त्यांच्या जोरावर, त्यांच्या मतावर यांना राज्य करायचं आहे, कारण यांची लोकप्रियता आता घसरगुंडी त्याची सुरू झालेली आहे. त्यामुळे हे नवीन मतदारसंघ, नवीन मतपेढ्या तयार करतायत.
केजरीवाल असं म्हणाले, याला काही परंपरा आहे का? हो आहे, ती परंपरा फार मोठ्या लोकांची आहे. पाकिस्तान जेव्हा निर्माण झालं, फाळणी जेव्हा निर्माण झाली, त्यावेळेला पाकिस्तानातल्या हिंदूंनी असं सांगितलं की आम्हाला भारतात परत यायचं आहे आणि इथे आमच्यावर अत्याचार होत आहेत. त्यावेळेला आपले जे नेते होते स्वातंत्र्य चळवळीतले शीर्षस्थ नेते नेहरू, गांधी यांनी काय सांगितलं, येऊ नका, भारतात येऊ नका, तुम्ही पाकिस्तानातल्या मुसलमानांवर विश्वास ठेवा, ते देखील आपले बंधूच आहेत आणि प्रतिकार करू नका, त्यांनी किती अन्याय केला तरी. त्यांच्या हल्ल्यात तुमचा बळी गेला तर एक नवीन हिंदू मुस्लिम ऐक्यावर आधारित नवीन हिंदी राष्ट्र स्थापन करण्यासाठी तुमचं बलिदान झालेलं आहे, तुम्हाला पुण्य मिळेल, तुमचा देह सार्थकी, तुमचं बलिदान सार्थकी लागेल, अशी समजूत गांधींनी पाकिस्तानातल्या हिंदूंवर काढलेली होती. आता ममता बॅनर्जी असं म्हणतायत की आम्ही हे बांगलादेशमध्ये याची कार्यवाही होऊच देणार नाही. खरं म्हणजे हे नागरिकत्व देणं हा केंद्राचा विषय आहे, त्याच्यात राज्य सरकार, बंगाल सरकार, ममता बॅनर्जीचा काही संबंध नाही. तरीसुद्धा ममता बॅनर्जी असं का म्हणतायत? ममता बॅनर्जी असं म्हणतायत त्या हिंदूंच्या बाजूनी बोलतच नाही आहेत. त्यांनी एक मतपेढी इतर देशातून आलेल्या मुसलमानांची त्यांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा, रेशन कार्ड वगैरे देऊन, नागरिकत्व देऊन सुरक्षित आपला मतदारसंघ निर्माण केलेला आहे. म्हणजे ज्यांचं भारताविषयी प्रेम नाही, भारताविषयी निष्ठा नाही, भारताविषयी असली तर शत्रुत्वाचीच भावना आहे, त्यांना आग्रहानं भारतात बोलावून त्यांना नागरिकत्व देऊन त्यांच्या जोरावर सत्ता बळकावणं हा खरं म्हणजे देशद्रोह आहे. या देशद्रोहाच्या आरोपाखाली या लोकांना तसे पुरावे मिळाले तर त्यांच्यावर खटले चालवायला पाहिजेत आणि देशद्रोहाच्या आरोपाखाली त्यांना शिक्षा द्यायला पाहिजे. हे सगळं मी का सांगतोय पहा, 2024ची जी निवडणूक आहे तिचा नीट अर्थ आपण समजून घेऊ. हे मोदींना किंवा भाजपला सत्तेवर आणण्यासाठी ही निवडणूक नाही आहे. ही निवडणूक अशी आहे की हिंदूंना या देशामध्ये सुखानं, सुरक्षितपणे, शांततेनं जगता येणार आहे की नाही. गेली 75 वर्ष आपल्याला हिंदूंवर जेवढ्या बंधनं घालता येतील, जेवढ्या अडचणी हिंदूंसाठी जेवढ्या निर्माण करता येतील तेवढ्या आपण केल्या. तुम्ही अगदी एक एक उदाहरण पाहता. वंदे मातरम हे आपलं स्वातंत्र्य चळवळीतलं सगळ्यात मोठं प्रेरणादायी गीत आहे की नाही? ते वंदे मातरम म्हणायला सार्वजनिक ठिकाणी काँग्रेसनं, काँग्रेसच्या सरकाराने केंद्रातल्या राज्यातल्या विरोध केलेला आहे. काय आहे वंदे मातरममध्ये वाईट? ते मुसलमानांना नको आहे म्हणून. त्यामुळे मुसलमानांना जसं हवं आहे तसं हिंदूंनी या देशात जगायचं आहे असे पायंडे काँग्रेसनी वाढले. मुसलमानांना जे नको आहे ते हिंदूंनी करायचं नाही. त्यामुळे भारताच्या भावविश्वावर वर्चस्व कोणाचं? तर इस्लामी मानसिकतेचं वर्चस्व आहे. ही लढाई भावविश्वावर वर्चस्व कोणाचं याची आहे. मोदींना सत्तेवर आणणं वगैरे हे अत्यंत किरकोळ काम आहेत. आपली मूळ जी लढाई आहे तर सावरकर जसं म्हणाले, या सूर्यमंडळामध्ये हिंदूंना त्यांचं राष्ट्र स्थापन करण्याचा अधिकार आहे, तो अधिकार आपल्याला नाकारण्यात आला आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मी पहा तुम्हाला एक उदाहरण देतो. घटनेचा 370 अनुच्छेद जो आहे तो काय आहे? हिंदूंना त्यांच्या देशात सुखानं नांदण्याचा, स्वाभिमानानं, सार्वभौमत्वानं जगण्याचा हक्क नाकारण्यात आलेला आहे. म्हणजे कसं, गांधी नेहरूंनी काय केलं? पाकिस्तान देऊन टाकला मुसलमानांना. पाकिस्तान तर दिलाच, पण काश्मीरचा अर्धा भाग पाकिस्तानला दिला, अर्धा भाग शेख अब्दुल्लांना दिला आणि तो त्यांनी पिढीजात उपभोगला. तिथे हिंदूंनी जायचंच नाही, हिंदूंचा काश्मीरशी काही संबंधच नाही. असं अप्रत्यक्षपणे इस्लामी मानसिकतेला, इस्लामी सार्वभौमत्वाला, इस्लामी प्रभुत्वाला काँग्रेस सरकार प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहाय्य करत आलेले. तुम्ही रामाचं उदाहरण घ्या. रामाची आत्ता प्राणप्रतिष्ठा झाली अयोध्येच्या त्या जन्मभूमीवर रामाच्या, पण काँग्रेसनं मुसलमानांना प्रसन्न करण्यासाठी राम अस्तित्वातच नव्हता, राम हे काल्पनिक पात्र आहे असं म्हणण्यापर्यंत यांची सीमा गेली, यांची मजल गेली काँग्रेसची. त्यामुळे हे हिंदू विरोधी आहेत पूर्णपणे. काँग्रेसचं जे शासन आहे, आता शरद पवार 4 वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्राचा पहिला राज्यपाल श्रीप्रकाश काय म्हणतात आत्मचरित्रात हे पवारांनी वाचलेलं नाही. मग सबंध जगामध्ये सर्वात जास्त राजकीयदृष्ट्या पोळलेली जमात कोणती असेल तर ती हिंदू आहे. हिंदूंचे मानवाधिकार त्यांना पूर्णपणे नाकारण्यात आलेले आहेत. अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान इथल्या हिंदूंना, आणि नुसते हिंदू नाही, बुद्ध, जैन, पारशी, शीख, ख्रिश्चन यांनासुद्धा, त्यांचासुद्धा तिथे छळ होतो आहे. त्यामुळे हिंदूंपुरता विषय मर्यादित नाही. जे मुसलमान नाहीत त्यांना छळाला सामोरं जावं लागतं, त्या सगळ्यांसाठी हे विधेयक आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि या विधेयकाला आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि त्या दृष्टीनं निवडणुकीत आपण मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.